नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
करजगी, तालुका जत, बालिका अत्याचार व हत्येप्रकरणी पीडित कुटुंबियांना योग्य तो न्याय मिळण्याच्या दृष्टीने पोक्सोसह अन्य प्रभावी कलमांचा समावेश करून दुष्कर्म केलेल्या नराधमांना कठोर शिक्षा होण्यासाठी 15 दिवसाच्या आत माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात यावे, अन्यथा राज्य पातळीवर काम करणाऱ्या महाराष्ट्र संघर्ष समिती इस्लामपूर यांच्या वतीने जिल्हा पोलीस मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा समितीचे अध्यक्ष शाकीर तांबोळी यांनी नुकतेच जत येथील शासकीय विश्रामगृहात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिला. एका 4 वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी 10च्या सुमारास सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील करजगी येथे घडले. खुनानंतर नराधमाने बालिकेचा तुकडे केलेला मृतदेह युरियाच्या पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळडी, वयवर्ष 45, राहणार करजगी, तालुका जत या लिंगपिसाट नराधमाला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. यावेळी संघटनेचे दिग्विजय पाटील, तोहिद मुजावर यांनी स्थानिक कार्यकर्त्यांसोबत करजगी येथील पीडित कुटुंबियांची भेट देऊन त्यांचे सांत्वन केले व प्रदीर्घ चर्चेत नंतर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. दरम्यान बदलून गेलेले जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांची भेट घेऊन त्यांनाही निवेदन दिले. पुढे बोलताना शाकीर तांबोळी म्हणाले की करजगीची घटना दुर्मिळातील दुर्मिळ दुर्दैवी घटना असून पोलीस प्रशासनाने घडलेल्या सर्व घटनांची कलमे लावून केस दाखल करावी. ही घटना बालिकेवरील अत्याचार नसून संपूर्ण समाजाला सुरक्षिततेचा धोका आहे. यामध्ये योग्य कारवाई झाली नाही तर समाजात गुन्हेगारी वाढण्याचा धोका आहे. या गुन्ह्यातील त्रुटी दूर करून पोक्सोसारख्या कलमांचा समावेश करून लवकरात लवकर संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा आम्हाला सर्व समाज घेऊन रस्त्यावर उतरावे लागेल, असा इशारा तांबोळी यांनी दिला. या प्रसंगी मुफ्ती जुबेर रब्बानी, जुबेर पाशा पटेल, रियाज बागवान सर, साहिल तांबोळी, इब्राहिम नदाफ आदी उपस्थित होते. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
मी कॉम्रेड दिग्विजय पाटील, महाराष्ट्र संघर्ष समिती आणि मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजातर्फे आज आम्ही करजगी जत इथं जाऊन आलो. एक घटना घडली होती पीडितेवर, ज्या ठिकाणी लहान बालिकेवर अन्याय झाला, अत्याचार झाला. त्यांच्या कुटुंबियांना आम्ही सांत्वनपर भेट दिली आणि तिथं आम्ही पोलिसांकडून तपासाबाबत माहिती घेतली. यापूर्वीचा उमदी पोलीस कार्यालयाचा कारभार पाहता आम्हाला काही शंका होत्या.
असं म्हटलं जातं की सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचा बिहार झाला आहे, पण उमदीच्या बाबतीमध्ये बिहार आधीच झालेला होता आणि बिहारपेक्षाही वाईट कारभार तिथं चाललेला होता, हे सर्व श्रुत आहे. त्याच्यामुळं जास्त गांभीर्यानं पोलीस प्रशासनानं या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पालकमंत्री असू देत, गृहमंत्री असू देत, त्यांनी या प्रकरणामध्ये कोणाचाही मुलाहिजा न बाळगता आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कठोरातली कठोर व्हावी या अनुषंगानं कार्यवाही केली पाहिजे असं आमचं मत आहे. नाहीतर उग्र आंदोलन आम्ही हातात घेणार आहोत. धन्यवाद.
मी शाकीर तांबोळी, महाराष्ट्र संघर्ष समिती अध्यक्ष आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष. आज आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे करजगी येथे आम्ही भेट दिली. ज्या निरागस बालिकेवर अत्याचार करून खून करण्यात आला त्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आणि जी FIR नोंदवली त्या FIR मध्ये बऱ्याचशाच त्रुट्या आम्हाला जाणवल्या. 103(1) आणि म्हणजे खून आणि खुनाचा पुरावा नष्ट करणे असे दोनच फक्त त्यामध्ये BNSचे सेक्शन लावण्यात आले. वास्तविक पाहता अपहरण असेल म्हणजे किडनॅपिंगचं एक सेक्शन असेल, पोस्कोच्या अंतर्गत जे सेक्शन लावायला पाहिजे होतं ते सेक्शन लावलं गेलेलं नाही. Actually the protection of childrens from sexual offence amendment 2019 म्हणजेच 12 वर्षाखालील बालकांच्या वरील लैंगिक शोषणाला फाशीची तरतूद आहे. ह्या सेक्शन खाली पोलिसांनी ते गांभीर्यानं कलम हे घेऊन गुन्हा घेऊन त्या आरोपीला कशी फाशीची शिक्षा होईल आणि हे प्रकरण या बालिकेला या कुटुंबाला न्याय कसं मिळेल या पद्धतीने पोलिसांनी काम करणं गरजेचं होतं, पण ते अद्यापपर्यंत आम्हाला दिसून आलेलं नाही. आणि उलटपक्षी ही जी FIR झालेली आहे त्या FIR मध्ये ज्या त्रुट्या आहेत त्या आम्ही पोलीस अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि यांना आम्ही या निवेदनाद्वारे अशी मागणी केलेली आहे की 15 दिवसामध्ये या प्रकरणाचं चार्जशीट आपण कोर्टामध्ये दाखल करावं, अन्यथा 16व्या दिवशी महाराष्ट्र संघर्ष समिती व संलग्न संघटना या उमदी पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन करतील आणि पोलीस आपल्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. या दृष्टीने पोलिसांनी पण ते लक्षात घ्यावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे की मंत्री नितेश राणे जे महाराष्ट्रभर बोंब मारत फिरत असतात, कुठलीही घटना घडली तर मुस्लिमांच्या वर बोट दाखवायचं आणि मुस्लिम हा त्यांचं भांडवल झालेला आहे. किमान त्यांनी ह्या प्रकरणावर इथं लक्ष देऊन इथं मोर्चा काढावा आणि इथल्या बालिका आणि महिलांना कशी सुरक्षितता मिळेल ह्याच्या संदर्भात त्यांनी इथं एक मोर्चा काढून इथल्या प्रशासनाला जागा करावं, म्हणजे खरोखर ते मंत्रिपदाला शोभतील. अन्यथा त्यांनी हे जातीपातीचं राजकारण हे बंद करावं, कारण गुन्हेगाराला ही जात नसते, याचा त्यांनी बोध घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक तौहीद इब्राहिम मुजावर, महाराष्ट्र संघर्ष समितीचे सदस्य. जसं माझ्या इतर दोन सहकाऱ्यांनी सांगितलं की आज आम्ही करजगी या ठिकाणी भेट दिली. भेट दिली असता सर्वप्रथम जी गोष्ट आमच्या निदर्शनास आली की त्या मुलीचे जे वडील होते, आजी, या लोकांना अगदी कोणत्याही परिस्थितीची आत्ता सुद्धा त्या मुलीची हत्या झाली आहे, रेप झालेला आहे, याचं फारसं काय आपण म्हणूया की एज्युकेशन नसल्यामुळं, शिक्षण नसल्यामुळं त्यांना त्या परिस्थितीचंच पालकत्व घेण्याची आज मला असं वाटतंय की आपल्या सर्व समाजाची गरज वाटते. ह्याच्यामध्ये आज पालकमंत्र्यांनी भेट देऊन त्यांचं काय समाधान केलंय आम्हाला माहिती नाही, पण स्थिती पाहून मी जतमधल्या प्रत्येक ऍडव्होकेटला, इथल्या लीगल जेवढे अधिकारी वर्ग असतील त्यांनी समक्ष जाऊन स्वतः पालकत्व स्वीकारलं पाहिजे या केसबद्दल. आणि या केसमध्ये स्पेसिफिकली प्रत्येक ऍडव्होकेटनी या केसचं पालकत्व स्वीकारून त्या मुलीच्या बाबतीत तिला न्याय कसा मिळेल हे बघितलं पाहिजे. ज्यावेळी आम्ही त्या मुलीच्या वडिलांना विचारलं की कुणी आलं होतं का, तर एकही ऍडव्होकेट या जत तालुक्यातलं आलेलं नाही. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे माझ्या दृष्टीनं की एवढ्या छोट्याशा मुलीचं असं मोठं प्रकरण झाल्यानंतर देखील कुणाचंही मन जर हेलवत नसेल या लीगल अधिकाऱ्यांचं, तर मग त्यांनी कुठेतरी आपण आरशात उभं राहून पाहिलं गेलं पाहिजे. मी त्यांना कळकळीची विनंती करतो की अशा स्थितीमध्ये ज्यावेळी ही लोक यांना ह्या गोष्टीची आता गरज आहे आणि कुठल्याही आपण म्हणूया की त्यांना मेंटल सपोर्ट किंवा मॉरल सपोर्ट आपण म्हणूया या पद्धतीनं देण्याची गरज आहे. तर मी महाराष्ट्र संघर्ष समितीच्या वतीनं रिक्वेस्ट करतो की हा लीगल सपोर्ट प्रत्येक जतमधल्या ऍडव्होकेटनी तिथं जाऊन थांबून दिला गेला पाहिजे जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.